भाऊ, अभी किसी को देना मत. बहुत जल्दी.
में सौ से दो सौ लोग यहाँ तक के अंदर घुसे हुए थे ना, और सड़क पे तो ज़्यादा प्रमाण में थी, पाँच सौ के ऊपर में थे, लेकिन ये गली में सौ तक के यहाँ तक के आ गए थे, आ गए थे.
यहाँ तक के आ एक एक
आम्ही जसं धावत आलो, हा दोन मिनिटाच्या फरकाने, नाही तर आम्ही त्यांच्या ह्याच्यात मध्ये सापडून.
महाराष्ट्राची उपराजधानी आणि शांत शहर म्हणून ओळखला जाणारा नागपूर सतरा मार्चच्या संध्याकाळी अचानक पेटला. दोन गटात वाद झाला, दगडफेक आणि जाळपोळ झाली. या मोठ्या हिंसाचाराचा तपास सुरू असतानाच आता एफ I R मधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या दंगलीचा मास्टर माइंड म्हणून फहीम खानला पोलिसांनी अटक केली आहे. नागपूर पोलिसांच्या तपासात अडतीस वर्षीय फहीम शमीम खान हा मुख्य आरोपी असल्याचं समोर आलंय. तो शमीम मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा नागपूर शहर अध्यक्ष आहे आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या विरोधात लढला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दंगलीचा कट आधीच रचला गेला असल्याचं विधानसभेत सांगितलं होतं. त्यानंतरच मास्टर माइंडचं नाव समोर आलं. एफ I R नुसार फहीम खानच्या भडकाऊ भाषणानंतरच जमावाने हिंसाचार सुरू केला. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीविरोधात घोषणाबाजी केल्यानंतर फहीम खानने परिसरात जमाव गोळा केला आणि दंगल घडवली असं पोलिसांचं म्हणणं आहे. तपासात समोर आलेल्या माहितीनुसार हा संपूर्ण हिंसाचार आधीच नियोजनबद्ध होता. फहीम खानने काही कट्टरपंथीयांना एकत्र करून मुद्दाम ही दंगल घडवली असा पोलिसांचा दावा आहे. सध्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. नागपुरात अनेक ठिकाणी आज संचारबंदी आहे. संचारबंदीचा आढावा घेण्यासाठी आज पोलीस आयुक्तांनी ग्राउंड लेवलवर जाऊन पाहणी केली, सुरक्षेचा आढावा घेतला. सोमवारी रात्री जी जाळपोळ झाली त्यामुळे मोठा राडा झाला होता. या परिसरात आणखी काही इनपुट्स आहेत का याची पाहणी पोलीस आयुक्तांकडून करण्यात येत आहे. नागपुरात आता शांतता आहे, मात्र अजूनही लोकांच्या मनात भीती आहे. ही भीती दूर करण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. याच्याच लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, नागपूर.